जुन्या साड्या आणि तांदळाच्या गोण्या तुम्ही फेकता का? मग थांबा, इथून पुढं तुम्ही साड्या आणि तांदळाच्या गोण्या कधीच फेकून देणार नाही. तुम्हाला एक छान असा भन्नाट उपयोग मी इथं सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे कसं त्याचं रूपांतर एका सुंदर आणि उपयोगी क्लॉथ ऑर्गनायझरमध्ये करता येतं. सिंपल स्टेप, कमी खर्च आणि जबरदस्त आउटपुट आहे याच्यातून. साडीचे चार तुकडे घेतलेले आहेत मी. ह्या साडीचे मी फ्रॉक शिवलेली होती आणि त्यातून हे तुकडे राहिलेले आहेत, ते ते तुकडे घेतलेले आहेत आणि ते एकाला एक जोडून घेत आहे, कारण छोटे छोटे तुकडे होते. तर आपल्याला जेवढं ऑर्गनायझर पाहिजे तेवढे मी तुकडे जोडून घेत आहे. तुम्ही बघू शकता एकदम चौकोनी तुकडे जोडून घेतलेले आहेत आणि आतमध्ये तांदळाची गोणी घेतलेली आहे. तांदळाची गोणी मला जेवढं ऑर्गनायझर करायचं होतं तेवढं मी आधीच कट करून घेतलेले आहे. तुम्हाला पुढं मी माप दाखवणारच आहे. आता इथं तांदळाची गोणी आहे, ते एक साईडने मी पिनानी अटॅच करून घेत आहे. दोन्ही साईडने आपल्याला साडी लावायची आहे तांदळाच्या गोणीला, तर ती मी पिनाने अटॅच केलेलं आहे आणि कडेने टीप मारून घेत आहे. असं सगळीकडे आपल्याला उभ्या टिपा मारून घ्यायच्या आहेत, उभ्या आणि आडव्या टिपा मारायच्या आहेत. इथं आधी मी कडेने टीप मारून घेतली, कारण नंतर गोळी येऊ नये म्हणून त्याच्यामुळं. आणि आपल्याला पिनाने अटॅच करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला टिप्पा मारताना त्रास होणार नाही. इथं बघू शकता इथं टिपा मारून झालेल्या आहेत आडव्या आणि उभ्या. पूर्ण चौकोनाचं आडवं माप आहे ते एकोणीस इंच आहे आणि जे उभं माप आहे ते पंधरा इंचाचं घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी इथं मापं टाकलेले आहे, त्याचप्रमाणे आपल्याला मापं घ्यायचे आहेत. आणि सात सात इंचाचे कोपरे मी कट करून घेतलेले आहेत. इथं बघू शकता तुम्ही सात सात इंचाचे आपल्याला कोपरे कट करून घ्यायचे आहेत आणि ते नंतर जोडून घ्यायचे आहेत. इथं मी चारी कोपरे आपल्याला कट करायचे आहेत सात सात इंच. मी ज्या पद्धतीने कट केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण कट करायचं आहे. आपल्याला ऑर्गनायझर जेवढ्या उंचीचं पाहिजे तेवढ्या उंचीचे आपल्याला ॲडजस्ट करून कोपरे कट करून घ्यायचे आहेत. चारी कोपऱ्यांचं माप आहे ते ऑर्गनायझरच्या उंचीवर ठरलेलं असतं. तर मला उंचीला जास्त ऑर्गनायझर पाहिजे होता, पसरट कमी, त्याच्यामुळे मी सात सात इंच घेतलेलं आहे. तुम्ही पाच इंच घेऊ शकता, चार इंच घेऊ शकता, मग ते पसरट होणार. चारी कोपऱ्यांचं माप जेवढं कमी तेवढं ऑर्गनायझर पसरट घेणार होणार आणि जेवढं जास्त माप तेवढं ऑर्गनायझर उंच होणार. तर आता इथं चारी कोपरे मी कट करून घेतलेले आहेत आणि ते एकावरती एक ठेवायचे आहेत आणि त्याला कडेने शिलाई मारून घ्यायचे आहे. मी ज्या पद्धतीने ठेवलेलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला ठेवायचं आणि शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारल्यानंतर इथं तुम्ही गोटसुद्धा मारू शकता. गोट मारून घेतला तरी खूप छान दिसतं. वेगळ्या कापडाचा गोट मारला तर खूप छान दिसतं, मग तुम्हाला पलटी करायची गरज पडणार नाही. मी चारही कोपरे एकावरती एक ठेवून चांगली दोन तीन शिलाई मारून मारून फिक्स करून घेत आहे. तर इथं बघू शकता मी कशी शिलाई मारलेली आहे. आता ऑर्गनायझरला चारही कोपऱ्यांनी शिलाई मारून झालेली आहे, म्हणजे बाजूनी शिलाई मारून झालेली आहे एकावरती एक बाजू ठेवून, आणि त्या त्याच्यामुळे चौकोनी ऑर्गनायझर तयार झालेले आहे. आता बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपला आत्ता ऑर्गनायझर तयार झालेला आहे. ते ऑर्गनायझर मी आता सरळ करत आहे. सरळ करून घेऊन आपल्याला चारही बाजूंनी दापटीप मारायची आहे. आपण जिथं शिलाई मारून घेतली तिथं आपल्याला पलटी करून दापटीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित सेट करून. आता इथं मी चारही बाजूंनी दापटीप मारून घेऊन झालेले आहे.
उभ्या चारी बाजूंनी दापटीप मारून घेऊन झाल्यानंतर खालच्या बाजूंनी पण आपल्याला चारही बाजूंनी दापटीप मारून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही मी खालच्या बाजूने कशी दापटीप मारलेली आहे, त्याच पद्धतीने तुम्ही मारायचं आहे, जेणेकरून ऑर्गनायझरला फिनिशिंग पण चांगलं येईल आणि ऑर्गनायझर थोडंसं उभं राहील, त्याच्यामुळे आपल्याला ही दापटीप मारायची आहे. आणि आता इथं मी पट्ट्या कट करून घेत आहे. वरच्या साईडला मला ऑर्गनायझरला गोट करायचा आहे, त्याच्यामुळे इथं पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आधीच जरी तुम्ही ऑर्गनायझरला हे गोट मारून घेतला, सगळ्या चारी बाजूंनी गोट मारून घेतला तरी चालू शकतं, पण माझी मशीनवरती टिपा येत नाहीत, त्याच्यामुळं म्हटलं नंतरच गोट मारावा, त्याच्यामुळं मी सगळ्यात शेवटी गोट मारायचा विचार केला, जेणेकरून शिलाई व्यवस्थित बसेल म्हणलं. तर आता वरच्या साईडला चारी चारी बाजूंनी मी गोट मारून घेत आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने गोट मारलेला आहे. याच पद्धतीने तुम्हाला गोट मारायचा आहे. तुम्ही आधीसुद्धा गोट मारून घेऊ शकता चारी बाजूनी, चारी चारी बाजूंनी गोट मारल्यानंतर काही टेन्शनच नाही. नंतर कट केल्यानंतर फक्त जॉईंट करायचं आहे आपल्याला. आता इथं माझं ऑर्गनायझर पूर्ण तयार झालेलं आहे. त्या ऑर्गनायझरमध्ये मी पडदे वगैरे घड्या घालून ठेवून देत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपले सामान ह्याच्यात बसतं. बेडशीट, पडदे, लहान मुलांची कपडे किंवा साड्या वगैरे पण आपण ह्याच्यात ठेवू ठेवू शकता. बरीच कपडे बसतात. तुम्ही बघू शकता किती छान ऑर्गनायझर आपलं तयार झालेलं आहे आणि कुठेही ठेवू शकतो, कसंही ठेवू शकतो.
एकदम छान असं ऑर्गनायझर आपलं तयार झालेलं आहे. त्याच्यात मी दोन तीन बेडशीट आणि पडदे बसवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यामुळे तर ऑर्गनायझर अजूनच छान दिसत आहे. लहान मुलांची कपडे कितीही मावतात त्याच्यात, त्याच्यामुळे मी ही ऑर्गनायझर तयार केलेले आहे. तुम्ही सुद्धा तयार करून बघू शकता. या ऑर्गनायझरमुळे आपली जे अस्ताव्यस्त कपडे पडलेले असतात ते पडणार नाहीत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करा आणि ऑर्गनायझर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.